परळी विधानसभा आपण भाऊ लढवणार आहेत अशी घोषणा पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे. परळीतून भाजपचं जे कमल चिन्ह आहे ते गायब होणार आहे असा आपण घणाघात आरोप केलेला आहे. तर याबद्दल काय सांगणार आहे? तर आगामी विधानसभेसंदर्भामध्ये आपली काय चर्चा झालेली?
आत्ताचे पालकमंत्री तेव्हाचे 2012ला ते म्हणले होते की येणाऱ्या काळामध्ये परळीतून कमळ गायब झाल्याशिवाय राहणार नाही किंवा मी करणार. तर ते त्यांचे जे बोलले होते 2012 ते खरं आले. आज इलेक्शन निवडणुकीमध्ये कमळाचं चिन्ह येण्याची काही शक्यता मला तरी दिसत नाही. आणि दुसरा राहिला मी प्रश्न उमेदवारी मागण्याचा, तर मी यापूर्वीच आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली, जयंत पाटलांची भेट घेतली, फौजिया खान असतील, जिल्ह्याचे खासदार, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, या सर्वांच्या भेटी घेऊन पत्र घेऊन सांगितलं आहे की मी परळीची विधानसभा निवडणूक लढणार आहे आणि महाविकास आघाडीकडूनच लढणार आहे. आणि मी आज पण त्यांच्या सर्वांच्या भेटीगाठी माझ्या चालू आहेत, बोलणं चालू आहे. त्यासाठी मी आज बी तुम्हाला सांगतो की परळीची निवडणूक, विधानसभेची निवडणूक मी परळी मतदारसंघातून आदरणीय पवार साहेबांकडूनच लढणार आहे.
भाऊ, या ठिकाणी विधानसभेला आपण सामोरं जाणार आहेत, पण कोणत्या मुद्द्याच्या आधारे आपल्या या निवडणुकीला सामोरं जायचं आहे?
मी या परळीत झालेल्या भ्रष्टाचार, परळीत वाढलेली गुंडगर्दी, परळीत वाढलेला दहशत, परळीतून संपलेला व्यापार असे अनेक मुद्दे घेऊन मी या निवडणुकीला पूर्ण समोर जाणार आहे.
महायुती सध्या वाटाघाटीची चर्चा चालू आहे. महाविकास आघाडीमध्ये अद्यापही कोणती चर्चा झालेली नाही आणि ऐन वेळेस महायुतीमध्ये पक्षामध्ये वाद होत आहेत. सांगलीमध्ये बघितलं त्याच प्रकारचा जर इथं बी काय असं झाल्यास तर त्याला आपण काय पुढची भूमिका असणार आहे?
आणि तो त्या वरच्या गोष्टी, लेवलच्या गोष्टी ते प्रदेशाध्यक्ष सगळे बसून चर्चा करतील, पण मला एवढंच माहिती आहे की परळीची जागा ही पवार साहेबांच्या पक्षाकडे आहे आणि ती त्यांच्याकडेच राहणार आहे. मी त्यांच्याकडे आणि उमेदवारीची मागणी केली आहे. मी रितसर पक्षाचा फॉर्म भरून दिलेला आहे आणि मला उमेदवारी मिळेल अशी मला आशा आहे.
परळी विधानसभेमध्ये आपण विकासाचा धुरा कोणता घेऊन चालणार आहे समोर?
परळी मतदारसंघामध्ये जे इथं फक्त कागदावर विकास झालेला आहे तो विकास मी मतदारांच्या डोळ्याला दिसणारा विकास आम्ही या परळी मतदारसंघात करू. का आतापर्यंत परळीमध्ये दादागिरी झाली, भांडणं झाले, गोळ्या तलवारी, व्यापार बंद केले, कुठं तरुणाच्या हाताला काम नाही आहे, व्यापार संपून चाललेला आहे, कुठलाही उद्योगधंदा परळीमध्ये आलेला नाही. तर आम्हाला जास्तीत जास्त कसे उद्योगधंदे आणता येतील, व्यापार कसा वाढला पाहिजे, तरुणाच्या हाताला काम कसं मिळालं, यावर आम्ही जास्त लक्ष केंद्रित करून परळी मतदारसंघात काम करू.
परळी नगर परिषदबद्दल जसं तुम्ही आता दाखवलेलं आहे त्याबद्दल काय म्हणताल? ते
परळी नगर परिषदमध्ये गेल्या 7.5 वर्षामध्ये शासनाच्या विविध फंडामधून किंवा विकास योजनेमधून 900 करोड रुपयापर्यंत पैसे आलेले आहेत. पण त्या 900 करोडमध्ये अंडरग्राऊंड नाल्या असतील, ओपन नाल्या असतील, रोड असतील, पाण्याची योजना असेल, अनेक घरकुल योजना असतील, संडास बाथरूमची योजना असतील, ह्या योजना आल्या, पूर्ण पैसे पण उचलले, पण त्या योजना झालेल्या नाहीत. कमीत कमी माझ्या अंदाजाने परळीमध्ये त्या योजनेतून 400 ते 450 कोटीचा घोटाळा झालेला आहे. त्यासाठी मी लवकरच औरंगाबादच्या उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार आहे.
आणि म्हणजे जनहित याचिका तर तुम्ही दाखल करणारच आहे, पण हे जनतेसाठी काही जन आंदोलन काही तुम्ही याच्या
मी परळीमध्ये नगरपालिकेसमोर धरणे आणि आंदोलन आम्ही लवकरात लवकर आमच्या पक्षाच्या मार्फत आणि यामार्फत करणार आहे.
पक्षप्रवेशबद्दल काही सांगताल का?
लवकरात लवकर पक्षप्रवेश होईल.
तारीख काय ठरलेली आहे?
तारीख आणखीन काही ठरले आलेली नाही आहे, पण मला तातडीने निरोप येऊन माझा पक्षप्रवेश होऊन जाईल.
भाऊ या ठिकाणी.
तुम्ही खाली पत्रकार परिषदेत तुम्ही पीक विमा संदर्भात बोललात, त्याबद्दल काय सांगा?
हो, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना बीड जिल्ह्यात पीक विम्यात घोटाळा झाला, फ्रॉड झाला मोठा, आणि त्या संदर्भात 16 लोकांवर गुन्हे दाखल झाले, पण अद्याप त्या 16 लोकांना अटक झाली नाही. त्याचं कारण ते 16 लोक हे अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि पालकमंत्र्याच्या जवळचे असल्यामुळं गुन्हे दाखल झाले, पण त्यांना अटक झाली नाही आणि पीक विमा काही ठराविक लोकांनाच त्यांच्या मिळतो हे सिद्ध झालं.
अद्यापही शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटलेली नाही, खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या पालकमंत्री स्थानिक शेतकऱ्याची जाऊन भेट घेतात, परंतु तिथलचे स्थानिक जे तलाठी असतील, त्या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, त्यांचा आणखीही पंचनामा झाला नाही. ह्याकडे आपण काय बघणार आहे? शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आपण सहभाग घेऊन उडी मारणार आहे का?
शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही सहभागी होऊन शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरू आणि सांगू की हे फक्त येतात, पंचनामे करा म्हणतात, पुढे काही पंचनामा होत नाही, कोणाला मदत मिळत नाही, अनुदान मिळत नाही, फक्त यायचं बोलायचं, शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम बीड जिल्ह्याचे पालकमंत्री करीत आहेत.
भगवान बाबा चौकाचा प्रश्न आपण वारंवार या ठिकाणी गाजत आलेला आहे, परंतु त्याकडे अद्यापही कोणत्याही राजकीय नेत्याने किंवा नगर परिषदनं सुशोभीकरणाच्या ह्याच्यातून कोणताही त्या ठिकाणी बजेट टाकलं नाही किंवा केलं नाही. तर भाऊ, आपण कधी त्याचं लोकार्पण सोहळा हे करणार आहे?
भगवान बाबाचा पुतळा हे नगरपालिकेनं करायला पाहिजे होता, इथल्या पालकमंत्र्यांना करायला पाहिजे होता, गेले आमदार आहेत त्यांना करायला पाहिजे होता, पण समाजासाठी काही न करता भगवान बाबाचा पुतळा केला नाही. त्यासाठी मी स्वतः पुतळा बनवून देण्याची घोषणा केलेली आहे आणि मी त्याची रीतसर परमिशन नगरपालिकेत मागितली आहे. जशीच मला परमिशन मिळेल तसंच मी काम चालू करणार आहे.
परळीत जे आता पूरची स्थिती आली तर त्याचे कारण काय आणि त्यांना म्हणजे सॉल्व्ह करण्यासाठी इथे नगर परिषद
परळीमध्ये जे पूर परिस्थिती आली ती फक्त नगरपालिकेच्या झालेल्या कामाचा भ्रष्टाचार, काम न करता उचललेले बिलं यासाठीच परळीची पुराची परिस्थिती परळी शहरात निर्माण झाली. कुठलंही काम झालं नाही, फक्त ऑर्डर झाल्या आणि बिल झाले, काम प्रत्यक्षात परळी शहरात झालेलं नाही. म्हणूनच मी म्हणतो की परळीमध्ये 450 कोटीचा घोटाळा झालाय, काम न करता बिल उचलले गेले.
आपण त्याच्यावर आंदोलन उपोषण काय करणार आहे का त्या विषयावर?
मी तसं पत्र यावर केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर आंदोलन करू किंवा उपोषणाला बसू.